कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली अंतर्गत पूरबाधित परिक्षेत्रात कोल्हापूर जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता श्री लटपटे, कोल्हापूर ग्रामीण विभाग 2चे कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे, कागल उपविभागीय अधिकारी विनोद घोलप, शाखा अधिकारी सिद्धनेर्लीचे अभिलाष बारापत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राहकांना उत्तम सेवा व सुरक्षिततेच्या उद्देशानं शाखा कार्यालय सिद्धनेर्लीतील कर्मचारी यांनी पुरात पोहत जाऊन भर पावसात लाईन फॉल्ट काढत वीज पुरवठा सुरळीत केला व नदीकाठ जवळचे सर्व ट्रान्सफॉर्मर सील करून घेतले आणि पुराच्या पाण्यात बुडून ट्रान्सफॉर्मर फेल होणार नाहीत याची दक्षता घेतली. सदर कामाकरिता शाखा अधिकारी अभिलाष बारापत्रे यांनी 3 टीम तयार केल्या होत्या. यामध्ये पहिल्या टीममध्ये प्रामुख्यानं उदय भिसुरे, गोपाळ मर्तनपल्लेवार, प्रशांत बरकाडे, शिशिर देसाई, साईराज पाटील, वैभव तेलवेकर यांनी सिद्धनेर्ली, बामणी, शंकरवाडी गावातील नदीकाठचे सर्व ट्रान्सफॉर्मर सील करण्याचं काम केलं व ग्राहकांची सुरक्षा व विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं. तर दुसऱ्या टीममध्ये मारुती सुळगावे, संदीप बंके, धीरज मोरे यांनी एकोंडी गावातील नदीकाठचे ट्रान्सफॉर्मर सील करत ग्राहकांची सुरक्षा व विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं. तर तिसऱ्या टीममध्ये राहुल उबाळे, अल्ताफ मुजावर, राकेश कांबळे, शहाजी सावंत, मारुती शिंदे या कर्मचाऱ्यांनी पिंपळगाव, वन्नूर या गावातील पूरबाधित असलेले ट्रान्सफॉर्मर सील करण्याचं काम करत ग्राहकांची सुरक्षितता व वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचं उद्दिष्ट पूर्ण केलं. या कामात महावितरण सिद्धनेर्लीचे माजी कर्मचारी पप्पू माने व रवी तेलवेकर यांनी सुद्धा मदत केली. टीम प्रमुख म्हणून सिद्धनेर्ली शाखेचे लाईनमन KR Mulla यांनी काम पाहिलं. सर्व कर्मचारी यांनी यशस्वीरित्या ट्रान्सफॉर्मर सील करण्याचं काम व वीज पुरवठा सुरळीत ठेवला असून नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.